नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण जेव्हा पण स्वामींच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी जातो तेव्हा आपण स्वामींना भेटायला जात नाही, तर आपल्या गरजा, आपल्याला जे हवे आहे ते आपण स्वामींकडे मागायला जातो. त्याबद्दलच स्वामी आपल्याला काहीतरी उपदेश करत आहेत, तर चला ऐकूया. स्वामी म्हणतात की आमच्या या दरबारामध्ये कोणीच रिकाम्या हाताने जात नाही. आलेल्या प्रत्येक व्यक्तीला काहीतरी देण्याचे काम आम्ही करतच असतो. प्रपंच हा जसा तुझा व्यवहार आहे ना, तसा व्यवहार फक्त तू माझ्याशी करू नकोस. इथे प्रत्येकजण काहीतरी मागण्यासाठी येतो. तुला काय वाटले आम्हाला माहिती नाही तुला काय पाहिजे ते? मग कशाला मागत राहता? शांतपणे राहा ना उभे कधीतरी, नुसते मला भेटायला या ना. आणि खरंच जेव्हा तुम्ही नुसते मला भेटायला याल तेव्हा अलौकिक शक्ती तुमच्यासमोर येताना तुम्हाला समजेल, कारण तेव्हा फक्त तुम्ही माझ्यासाठी या दरबारात उभे असाल. बाकी प्रत्येक वेळेला मी पाहिले तर काही ना काहीतरी यादी तुम्ही घेऊन आलेलाच असता. कोणाला कुटुंबातील सदस्यांसाठी काही पाहिजे असे, तर कोणाला स्वतःच्या बँक बॅलन्स वाढवण्यासाठी काहीतरी हवे असे. प्रपंच म्हटला की हा व्यवहार तुमच्या आपसातच चालत राहतो, परंतु आमच्या बाबतीत थोडा उलट व्यवहारच करावा लागतो. इथे भक्तिमार्ग स्वीकारावा लागतो, इथे निस्वार्थ राहावे लागते. आणि हे ज्याला जमते त्याचा आवाज हा आमच्या कानापर्यंत सतत पोहोचत असतो, कारण त्याला कोणतेही वलय नसते, कोणतीही स्वार्थाची झालर त्यांनी लावलेली नसते. त्यामुळे नेहमीच लक्षात ठेवा, जेव्हा मंदिरात येताना चपला बाहेर काढता आणि आतमध्ये येता, तसे स्वतःमधली स्वार्थी वृत्तीसुद्धा त्या चपलांसोबतच बाहेर काढून आत या आणि पहा खरंच काय भेटते ते. श्री स्वामी समर्थ.